दहावी बारावीच्या परीक्षांचा निकाल 15 मे पूर्वी उत्तरपत्रिका शाळेतच तपासणीचे शिक्षकांना बंधन. सोन्याच्या दरात आतापर्यंतची उच्चांकी वाढ, सोनं 91,000 रुपयांच्या पार. सर्वसामान्यांच्या खिशाला आजपासून कात्री, गाय आणि म्हशीच्या दूध दरात 2 रुपयांची वाढ. सोलापुरात पुन्हा एकदा तापमानाचा उच्चांक, पारा 41.4 अंशांवर, गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन. करुणा शर्मांची धनंजय मुंडेंविरोधात खोट्या माहितीची तक्रार, परळीच्या न्यायालयामध्ये आज होणार सुनावणी, न्यायालयाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. मुंबईकरांचा श्वास आता कोंडला, होळीनंतर धुळवडीच्या दिवशी हवेची गुणवत्ता खराब, अंधेरी आणि देवनारमधील हवा अत्यंत वाईट.